तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज आहे 12 जुलै 2024 आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन IPOबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. काही दिवसांआधी मी तुमच्यासोबत या ठिकाणी दोन व्हिडिओज या ठिकाणी शेअर केलेले होते. पहिला व्हिडिओ होता सोलर एनर्जी सेक्टरचा हा IPO करेल तुम्हाला मालामाल, आणि मित्रांनो त्यासोबतच आणखीन एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केलेला होता. तो कोणता होता? तो होता नवीन IPOसाठी राहा तयार. ओके, 70% रिटर्न्स ह्यातून तुम्हाला मिळतील असं मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि दोन्ही जे IPO होते मित्रांनो ते ऑलमोस्ट या ठिकाणी SME IPO होते. आणि मित्रांनो हे IPO आज ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, ओपन झालेले आहेत. पहिला IPO कोणता आहे मित्रांनो, इफवा इन्फ्रा, आणि दुसरा आहे गणेश ग्रीन भारत. ओके, आणि दोन्ही IPOनी ह्या ठिकाणी मित्रांनो 100% लिस्टिंग गेन्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत. मला तर हे IPO नाही मिळाले, जर तुमच्यापैकी कोणाला IPO मिळाले असतील सो प्लीज मित्रांनो ह्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन अपकमिंग IPOबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी मिळू शकतात. मित्रांनो IPO तर बरेचसेच येतात, पण त्यामध्ये सुद्धा मी चांगले आणि क्वालिटी IPO जे आहेत तेच तुम्हाला निवडून ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मित्रांनो त्याला कुठे ना कुठे यश मिळताना सुद्धा मला ह्या ठिकाणी दिसतंय, पण तुमचा म्हणावा तसा प्रतिसाद ह्या ठिकाणी चॅनलला मिळत नाही आहे. सो प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या आपले मराठी बांधव काय होतील ह्या ठिकाणी सज्ञान होतील. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. आपण सर्वप्रथम आज नजर टाकूया आजच्या मार्केटवर. निफ्टीची आज मित्रांनो ह्या ठिकाणी क्लोजिंग बघू शकता, 24,502 वरती ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग होताना आज आपल्याला ह्या ठिकाणी काय झालेलं आहे दिसलेली आहे. पूर्ण दिवसामध्ये 186 पॉईंटची तेजी आपल्याला ह्या ठिकाणी निफ्टीमध्ये बघायला मिळाली. चांगल्या पद्धतीने आज शेवटचा ट्रेडिंग सेशन ह्या ठिकाणी पार पडताना दिसलेला आहे. निफ्टी बँक जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं, निफ्टी बँकमध्ये तुम्ही बघू शकता 52,278वर ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना दिसलेली आहे. एक साधारणतः निफ्टी जो होता तो पहिल्यांदा तर चांगला एक त्याने रॅली दाखवली, पण त्यानंतर एक साईडवेज रेंजमध्ये निफ्टी ह्या ठिकाणी बंद होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सेन्सेक्समध्ये मित्रांनो बघू शकता 622 पॉईंटची तेजी आपल्याला पाहायला मिळाली. 880,519वर ह्या ठिकाणी सेन्सेक्सची क्लोजिंग होताना पुन्हा एकदा सेन्सेक्सने काय केलं, आपला जो लाईफ टाईम हाय होता तो ह्या ठिकाणी तोडलेला आहे. सो मित्रांनो मार्केट तर एकदम काय होतं ह्या ठिकाणी आज तेजीमध्ये होतं असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेलं आहे. सो आता आपण पाहूया की तो IPO जो IPO ह्या ठिकाणी आपल्याला काय होणार आहे, लवकरच आपल्यासाठी ओपन होणार आहे. सो मित्रांनो त्याचं नाव आहे प्रिझन विझटेक लिमिटेड IPO. Okay, आता मित्रांनो ही जी काही कंपनी आहे, ठीक आहे, आता ही कंपनी नेमकं काय करते ते मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा ही मित्रांनो जी कंपनी आहे ती काय करते, सिम्पल बिझनेस आहे या कंपनीचा. CCTV cameras जे असतात किंवा मित्रांनो जे काही आपले सिक्युरिटी सोल्युशन्स असतात त्याची सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी करते. म्हणजे जे काही CCTV cameras आहेत त्यांचं ते CCTV cameras बनवणे आणि ते CCTV cameras काय करणे, इन्स्टॉल करणे, हे काम ही कंपनी करते. आता मित्रांनो ही जी काही कंपनी आहे ती कंपनीचं जे काही फंडामेंटल्स आहे ते फंडामेंटल्स आपण वाचण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करूया. सध्या मार्केटची कंडिशन खूप चांगली आहे, त्यामुळे बरेचसेच IPO काय होत आहेत ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ओपन होत आहेत. तरीसुद्धा आपण काय करणार आहोत, सेफली ह्या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण फंडामेंटली जर IPO strong असेल तर प्रोबॅबिलिटी वाढते की ह्यामध्ये आपलं जरी नुकसान झालं तर ह्या ठिकाणी नुकसान आपलं जास्त होणार नाही, एक किरकोळ एक 5 ते 10% नुकसान होईल. ओके, सो ह्या ठिकाणी मला तर वाटते हाही देखील IPO जो आहे तो चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी ओपन होऊ शकतो. आता मित्रांनो कंपनीचे असेट्स बघू शकता तुम्ही, 2461 कोटींचे असेट्स आहेत. असेट्समध्ये ह्या ठिकाणी भर पडलेली आहे, पण अशा पद्धतीच्या बिझनेसमध्ये मी असेटवर जास्त लक्ष देत नाही, कारण अशा पद्धतीच्या बिझनेसमध्ये असेट जे असतात ते एक प्रकारच्या लायबिलिटीज जास्त असतात. ओके, आता रेव्हेन्यू तुम्ही बघू शकता 3568 कोटींचा रेव्हेन्यू. कंपनीची इन्कम जी आहे ती वाढत आहे दिवसेंदिवस. कंपनीची सेल्स काय होत आहे ह्या ठिकाणी वाढताना आपल्याला काय होत आहे दिसत आहे. प्रॉफिट मित्रांनो तर ह्या ठिकाणी बघितला 3.60 ह्याचा लाखाचा प्रॉफिट होता. 3.60 लाख म्हणजे किती, 3,60,000चा प्रॉफिट ह्या ठिकाणी होता, कारण ज्या अमाऊंट्स आहेत त्या लाखमध्ये आहेत मित्रांनो. ओके, त्यानंतर 21 लाखांचा प्रॉफिट आणि त्यानंतर 557 लाखांचा प्रॉफिट. आता 557 लाख म्हणजे 5 कोटी 57 लाखांचा प्रॉफिट ह्या ठिकाणी होताना कंपनीला दिसत आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये खूप चांगली एक्सपान्शन आणि खूप चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. रिझर्व्ह आणि सरप्लस मित्रांनो बघू शकता 7 लाखांचे रिझर्व्ह आणि सरप्लस होते, 7.70 लाखांचे रिझर्व्ह आणि सरप्लस होते. आता तुम्ही बघू शकता 586 लाखांचे रिझर्व्ह आणि सरप्लस म्हणजे 5 कोटी 86 लाखांची काय कंपनीकडे ह्या ठिकाणी रिझर्व्ह जमा झालेली आहे. म्हणजे कंपनी ग्रोथ करते, पण त्याच्याबरोबर कंपनीची कर्जसुद्धा वाढलेली आहेत. ह्या ठिकाणी बघू शकता 313 लाखांची कर्ज म्हणजे 3 कोटींची कर्ज होती आणि आता झालेली आहेत 9 कोटी 64 लाखांची कर्ज झालेली आहेत. पण मित्रांनो त्याच्या अगेन्स्ट रिझर्वसुद्धा कंपनीने चांगले मेंटेन केलेले आहेत आणि कंपनीने चांगला ह्या ठिकाणी प्रॉफिटसुद्धा कमवलेला आहे. सो ह्या वर्षी कंपनी कदाचित आपले रिझर्व्स आणखीन ह्या ठिकाणी वाढवू शकते, जेणेकरून रिझर्व्ह आणखीन स्ट्रॉंग होईल आणि ही जी काही कर्ज आहेत ती कंपनी काय करू शकेल, इझिली ह्या ठिकाणी काय करू शकेल, नील ह्या ठिकाणी करू शकेल. IPOची हीच मोठी प्रॉब्लेम असते की आपल्याकडे डेटा जास्त अवेलेबल नसतो, त्यामुळे जो डेटा आहे त्याच्यावर आपण काय करू शकतो, अंदाज लावण्याचाच फक्त ह्या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. आता ह्या ठिकाणी मित्रांनो IPO कधी ओपन होणार आहे, 12 जुलैला ओपन होईल, 16 जुलैला क्लोज होईल. म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये हा IPO काय होणार आहे ह्या ठिकाणी, सॉरी ऑलरेडी हा IPO open झालेला आहे, पुढच्या आठवड्यामध्ये गुरुवारपर्यंत हा IPO काय राहील ह्या ठिकाणी ओपन राहील इन्व्हेस्टमेंटसाठी. आता ह्या ठिकाणी लिस्टिंग डेट किती असणार आहे, 22 जुलै, म्हणजे ह्या ठिकाणी सोमवारी 22 जुलै ह्या ठिकाणी काय होईल ह्याची लिस्टिंग डेट असणार आहे. आता मित्रांनो IPOमध्ये जर प्राइस बँड बघितला 82 ते 87 रुपये ह्या ठिकाणी काय प्राइस बँड आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 1600 शेअरचा हा लॉट आहे. म्हणजे ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, हा जो काय IPO आहे तो एक SME IPO आहे, हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण जी लॉट साईज आहे ती 1,1600 शेअरची आहे आणि 1 लाखांपेक्षा जास्त अमाऊंट ह्या ठिकाणी निघून येते. त्यामुळे जर तुमच्याकडे इतकी मोठी अमाऊंट असेल तर ह्या IPOमध्ये तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट नक्कीच ह्या ठिकाणी करू शकता. आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण बघूया ग्रे मार्केट प्राईस. आता ग्रे मार्केट प्राईस पण किती महत्त्वाचा आहे हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता मित्रांनो जे IPOs आहेत ते 100% जास्त रिटर्न नाही देऊ शकत, हे तर तुम्हाला माहीतच आहे, कारण SME IPOवर सध्या काय केलेलं आहे, सेबीने ह्या ठिकाणी बंधनं घातलेली आहेत. सो हा देखील IPO माझ्या मते मॅक्सिमम 100% पर्यंत तुम्हाला रिटर्न ह्या ठिकाणी देऊ शकेल, त्याच्यावर रिटर्न देऊ शकणार नाही. आता ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 137 रुपये ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस चालू आहे, म्हणजे लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर 57% रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात असं ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईसनुसार एक्सपर्टचं म्हणणं आहे ह्या ठिकाणी. आता मित्रांनो जे काही इफवा इन्फ्रा आणि गणेश ग्रीन एनर्जीचे जे IPO open झाले आहेत त्यांनी मॅक्सिमम जे रिटर्न दिले आहेत ते 100% दिलेले आहेत. कारण का सेबीचं आता काय झालेलं आहे ह्या ठिकाणी एक कंट्रोल आलेला आहे, त्यामुळे आता आधीसारखे रिटर्न्स तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. सो ह्या IPOमध्ये सुद्धा मित्रांनो असेच नॉर्मल रिटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. नॉर्मल असं म्हणू शकत नाही, पण IPOच्या दृष्टिकोनातून मी नॉर्मल म्हणतोय. ओके, 300-400 टक्क्यांचे रिटर्न्स तुम्हाला पाहायला नाही मिळणार. मॅक्सिमम तुम्हाला 50, 60, 70, जास्तीत जास्त 100 इतकेच रिटर्न तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. सो ह्या IPOसाठी मित्रांनो तुम्ही डेफिनेटली अप्लाय करू शकता. अर्थातच हा नशिबाचा खेळ आहे, लागला तर लागला, पण आपण खेळणं सोडायचं नाही. कदाचित एक दिवस हा IPO आपल्याला नक्की लागेल आणि चांगलंच आपल्याला जे काही वर्षभराचं जे काही रिटर्न्स आहेत, ठीक आहे, वर्षभर जे आपण थांबलेलो आहे त्याची आपल्याला ह्या ठिकाणी काय होईल, चांगलीच भरपाई ह्या ठिकाणी मिळेल. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.